कृषी उत्पन्न बाजार समिती अचलपुरात 5-7 दिवस झाले संत्र्याची आता खरेदी चालू झाली. संत्र्याची खरेदी चालू झाली. या ठिकाणी संत्र्याची खरेदी जी होते, संत्रा Grading होऊन त्या ग्रेडिंगच्या म्हणजे मोठं लहान साईज पाहून येत होते. तर मला लय जणांचे फोन आले, काही जणांच्या क्युऱ्या होत्या की बा संत्रा मंडीत जे मशीन बसवली आहे या मशीन बद्दल थोडीशी माहिती द्या. तर हे एक संत्रा Grading करणं हे मशीन आहे. या मशीनचं नाव आहे विश्वकर्मा मॅचिंग टूल्सची हे मशीन आहे. आणि हे जे आहे प्लॉट नंबर 37, इंडस्ट्रियल एरिया, अंबाला केंट. म्हणजे मला वाटते अंबाला म्हणजे हरियाणात येते बहुतेक, मला इतकं काही जनरल नॉलेज माहित नाही आहे. तर हे मशीन आहे. हे मशीन कोण्या पद्धतीनं काम करते? या ठिकाणी संत्रा जर टाकलं तर या ठिकाणी संत्र फिरत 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 असं संत्र असं वर जाते आणि हे वर गेलं की हे पाय संत्र असं वर जाते. प्रत्येक ठिकाणी ह्या मशीन बसवल्या आहेत. पाय वरचं दिसलं तुम्हाला, त्या ठिकाणी ते मशीन ऍक्च्युअल वर्क करते. याशिवाय या ठिकाणी त्या यातले समजा जे खराब संत्रा जे आहे ते सारे बाजूनं होत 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 या ठिकाणी जे मशीन असते त्या मशीनले म्हणजे पंखे गिंक्यात भाऊ याच्यात तर लावले बापा रे, माणसाले पंखे नाही तर संत्राले पंखे आहेत. यात हे पंखे गिंके बसवल्यात. याशिवाय मशीनले की नाही या हे जे अंदरचं डिव्हाइस दिसते याच्यात जे संतर असते की नाही त्याला व्हॅक्सिन होते, म्हणजे त्याला कलर गिलर दिला जाते. म्हणजे आजकाल कसं पावडर मेकअप पट्टा केले की चांगलं दिसते, तशा प्रकारचं यात संत्र्याची सोय केली जाते. हे सर्व मशीन या ठिकाणी वर्क करत येते करत येते. या ठिकाणून हे संत्र इथून समोर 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 घसरत येतात. हे भल्ली मोठी मशीन आहे, म्हणजे विश्वकर्मा मॅचिंग टूलची हे मशीन आहे आणि हे लय मोठं यंत्र आहे. हे साराच्या सारा जे आहे ते जे विश्वकर्मा जे एजन्सी आहे हेच तुम्हाला सेट करून देते. या ठिकाणी जे संत्र्याची साईज आहे त्यानुसार संत्रे वेगवेगळे फेकले जातात. 225 दाणे, 205 दाणे, 191 दाणे, 171, 141, 96 दाणे अशा पद्धतीनं हे सर्वच्या सर्व मशीन जे आहे प्रॉपर वर्क करते. आता ज्या टाइमला मशीन चालू असते त्यावेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मजूर लागते. पण लय जणांचा मला प्रश्न होता की या मशीनची किंमत किती आहे, तर याच्यासाठी मी खाली एक तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही करू शकता. आणि रातच्या पोटात जवळपास 25 ते 30 टन एका दिवशी हे मशीन हे करते. संत्रा ज्या ह्या ग्रेडिंगच्या मशिनरीत लय जणांचा फोन आला मला की बा याची किंमत काय आहे, काय आहे, याच्यावर काही शासकीय अनुदान आहे का? नक्कीच जे शेतकरी या मशीनले घ्यायची इच्छुक असतील तर ते एक आनंदाची गोष्ट सांगतो की सरकारच्या विविध योजनेच्या माध्यमातून याच्यात मोठ्या प्रमाणात अनुदान म्हणजे सबसिडी उपलब्ध आहे. आणि तुम्हाला जर या मशीनची पूर्ण माहिती लागत असेल तर मी काय करतो, हे जे विश्वकर्माचा याचा जो नंबर आहे हा नंबर तुमच्या स्क्रीनच्या खाली टाकतो. आणि या मशीनवर जे प्रॉपर कोणी काम करणारा जर या एजन्सीचा एखादा माणूस असेल त्याला या मशीनचा काय अनुभव आहे सांगतो. बा एक मशीन हे आहे आणि याशिवाय एक दुसरी मशीन जी आहे की त्या धुऱ्यावर लावली आहे. म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीत दोन मशीनच्या माध्यमातून सध्या ग्रेडिंगचं काम चालू आहे. तर तुम्ही हे पाहू शकता की सध्या हे पहा, एक मशीन ते एक मशीन हे अशा दोन मशीन या ठिकाणी प्रॉपर वर्क करत आहेत. तर या मशीनले जे ऑपरेट करतात, या मशीनच्या रात्रंदिवस संपर्कात असणारे माझ्यासोबत पातुरकर सर आहेत. सर्व मशीन तर भल्लीच मोठी आहे. बरं, काय म्हणते मशीनची हालत गिलत, काय काय काम करते मशीन बद्दल काय म्हणते समाधान तुमचं?
मशीन तर एकदम बढिया मशीन आहे. सर्वात म्हणजे मेन म्हणजे सर्वात प्रकारे सर्व प्रकारची ग्रेडिंग मशीन करते. त्याच्यानंतर मशीनचं असं काम आहे की आपल्याला एकदम 500 माणसांचं काम हे एकटीच मशीन करू शकते. या मशीनमध्ये ग्रेडिंग, वॅक्सिंग आणि संत्रा धुतल्या पण जाते. म्हणजे जे ज्याला आपण म्हणते हे म्हणतो ना स्प्रे होते, ते सर्वच प्रकारची मशीन हे काम करते. विश्वकर्माची ही मशीन आहे. त्याच्यानंतर इथे पूर्ण प्रकारचे ग्रेड व्यवस्थितरित्या एकदम परफेक्ट ग्रेड पडतात आपले. इथे 6 प्रकारचे ग्रेड आपल्याला मशीन करून देते. मशीनमध्ये बी ग्रेड आणि त्याच्यानंतरचा जो ज्याला चुरा म्हणतो आपण, ते पण आपण सुरुवातीलाच तिथे काढून टाकतो. तर त्याच्यामुळे मशीनला जे काही व्यवस्थित प्रकारे म्हणजे हीटर वगैरे ज्याने वॅक्स सुकून जातो, ते सर्व प्रकारचं काम मशीन हे योग्यरित्या करते.
बरं, समाधान?
समाधान तर एकदम चांगली आहे, समाधानकारक मशीन आहे.
तर तुम्हाला आज मी आहे विश्वकर्मा जे मशीन टूल्स आहे या एजन्सीनं मी आम्हाला लय लोकांचा फोन आला होता की बा हे मशीन काम कसं करते, काय कसं करते, हे मशीन केवढ्याची आहे. तर या मशीनच्या किमतीसाठी खाली मी तुम्हाला एक नंबर टाकला स्क्रीनवर, बा मले नका फोन लावू, मी कसा न्यूजमध्ये असतो, लोक म्हणतात की जेव्हा माणूस फोनही नाही उचलत, तर या एजन्सीचा त्याच्यावर जो नंबर आहे तो नंबर मी टाकलाय. पण मला वाचनात आणि बोलण्यातून असं माहीत झालं की ह्या मशिनऱ्या ज्या आहेत ह्या शासकीय अनुदानावर म्हणजे सबसिडीवर उपलब्ध आहेत. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला असं वाटलं की बा किंवा कोणाला व्यापाऱ्याला वाटलं की हे मशीन जर मला बसवायचे असेल तर हे शासकीय सबसिडीवरही मशीन उपलब्ध आहे. खाली नंबर दिला, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही पुरेपुरी माहिती घेऊ शकता. कारण कसं लोकांचे फोन येतात आणि लोकांच्या फोनले म्हणजे प्रत्येक वेळेस मला शक्य होत नाही ना कॉल उचलणं, तर त्यासाठी म्हणजे संत्रा ग्रेडिंगच्या मशीनची मी पूर्ण पूर्ण तुम्हाला माहिती दिली. शिवाय या मशीनची तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली स्क्रीनवर नंबर दिला, त्याला फोन करा, म्हणजे तुम्हाला या मशीनची पुरेपुरी माहिती भेटेल.